हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज तुमच्यासोबत मी लिंबाच्या लोणच्याची रेसिपी शेअर करणार आहे. ह्या सीझनमध्ये लिंबू खूप स्वस्त मिळतात आणि खूप छान मिळतात. तर लिंबाचे लोणचं बनवण्यासाठी इथे मी 10 लिंबू घेतलेली आहेत. ती स्वच्छ धुवून कपड्याने पुसून अगदी कोरडी करून घेतलेली आहेत छान अशी. तर आता आपल्याला अशा प्रकारे मधून कट करून घ्यायचे आहेत आणि छान पिकलेली लिंबू घ्यायची आहेत. ही जी कागदी लिंबू बोलतात ती लिंबू मी घेतलेली आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला एका लिंबाचे 8 भाग करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामधल्या जे बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, कारण बिया जर लोणच्यामध्ये राहिल्या तर लोणचं कडवट लागतं. तर त्याच्यामुळे मी ह्या बिया काढून घेते आणि अशा प्रकारे सगळ्या लिंबाचे तुकडे करून घेणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी लिंबाचे तुकडे करून घेतलेत, त्याच्यामधल्या सगळ्या बिया पण काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. छान असं मीठ त्याला लागेल आणि लिंबू अशी छान मुरतील एवढं मीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर एक 2 मोठे चमचे होतील एवढे मी मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर 1 चमचावर हळद घातलेली आहे. आणि आता हे मिक्स करून आपल्याला 2 ते 3 दिवस मुरत ठेवायचं आहे असंच, म्हणजे छान लिंबू मुरल्यावर त्याचं लोणचं खूप छान लागतं. तर हे मी मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून एक 2 ते 3 दिवस आपल्याला असंच ठेवायचं आहे. तुम्ही स्टीलच्या किंवा काचेच्या बरणीमध्ये वगैरे भरून ठेवू शकता मुरण्यासाठी. तर मी हे स्टीलच्या भांड्यामध्येच ठेवणार आहे. तर आता आपण हे 2 दिवसासाठी झाकून ठेवून देऊया. 2 दिवस मी मुरत ठेवलेलं होतं आणि छान मीठ लागलेलं आहे लिंबाला. आता आपण बाकीचा मसाला तयार करूया लोणच्यासाठी. तर इथे मी मोहरी घेतलेली आहे, एक 3 चमचे मोहरी घेतलेली आहे. त्याच्यानंतर 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा जिरं घेतलेलं आहे आणि थोडीशी मेथीदाणे घेतलेले आहेत. हे आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत, छान असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांचा कच्चेपणा लागत नाही मग लोणच्यामध्ये. तर मी जरा जरा हे भाजून घेतले, ते आता आपण बाजूला काढून थंड करून घेऊया. आणि इथे मी थोडीशी धन्याची डाळ आहे आणि मोहरीची डाळ आहे, तर ती पण जराशी परतवून घेते, जास्त वेळ आपल्याला भाजायचं नाही आहे. आणि ती पण भाजून आपण थंड करून घ्यायची आहे. आणि थंड झाल्यानंतर हे आपल्याला सगळे पदार्थ मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचे आहेत, एकदम बारीक पावडर करायचे नाही आहे, थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत. आणि इथे मी ती तेल गरम करून घेतले, छान कडकडीत तेल गरम करून जरासं थंड केलं आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडासा हिंग घातलेला आहे आणि एक 2 ते 3 चमचे लाल मिरची पावडर घालणार आहे. तुम्हाला जसं तिखट हवे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता मिरची पावडर. तर इथे मी मिरची पावडर पण घातलेली आहे. तेल आपलं बऱ्यापैकी थंड होत आलेलं आहे आणि आता आपण थोडंसं मीठ घालूया, कारण थोडंसं मीठ कमी लागलं तर तेल घातल्यानंतर अजून थोडं कमी लागेल, म्हणून मी थोडंसं अजून मीठ घातलेलं आहे. आणि थोडीशी साखर टाकलेली आहे चवीपुरती.
आणि आता आपण जे मसाले बारीक करून घेतलेले मिक्सरमध्ये तर ते ह्याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून मग त्या लिंबाच्या फोडींमध्ये घालायचं आहे. तर हे छान मिक्स करून घेऊया. आणि आपलं जे लिंबू आपण मुरत ठेवलेलं होतं तर त्याच्यामध्ये आपल्याला हे आता तेल घालायचं आहे सगळं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि वाटल्यास तुम्ही अजून 2 दिवस हे बाहेर ठेवू शकता बरणीमध्ये भरून काचेच्या, किंवा लगेच भरून तुम्ही ठेवलं तरी चालेल. तर मी आता हे मिक्स करून घेते आणि एक अर्धा पाऊण तासासाठी असंच ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मग बरणीमध्ये भरणार आहे. तर छान चटपटीत असं आपलं लिंबूचं लोणचं तयार झालेलं आहे आणि ते मी आता छान बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.